Newasa तालुक्यातील जायगुडे आखाडा येथे श्रावण मासाच्या निमित्ताने हनुमान मंदिर जीर्णोद्धार व मूर्ती प्राण प्रतिष्ठा निमित्ताने आयोजित अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता देवगड संस्थानचे उत्तराधिकारी स्वामी श्री प्रकाशानंदगिरीजी महाराज यांच्या कालाच्या कीर्तनानं शनिवारी करण्यात आली. निष्ठेनं केलेल्या परमार्थाचं फळ एक ना एक दिवस मिळतेच, म्हणून संत विचारांशी स्वतःला जोडा, जीवनात वाईट वेळ कधीच येणार नाही, असं प्रतिपादन स्वामी प्रकाशानंदगिरीजी महाराजांनी यावेळी बोलताना केलेलं आहे. अखंड हरिनाम सप्ताहाच्या सांगता प्रसंगी जायगुडे आखाडा साईनाथ नगर येथील प्रवेशद्वार कमानीपासून स्वामी प्रकाशानंदगिरीजी महाराज यांची मिरवणूक काढण्यात आली. यावेळी हनुमान मंदिरात नव्याने बसविण्यात आलेल्या हनुमंतरायाच्या मूर्तीचे पूजन स्वामी प्रकाशानंदगिरीजी महाराज यांच्या हस्ते करण्यात आलंय व संतपूजन केलं. यावेळी झालेल्या सांगता प्रसंगी देवगडचे सेवेकरी तात्या महाराज शिंदे, पारायण व्यासपीठ प्रमुख हरिभक्त परायण विजय महाराज पवार, ज्ञानेश्वर माऊली आदी यावेळी मोठ्या संख्येनं भाविक भक्त उपस्थित होते. हे उपस्थित भाविकांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आले. प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.